तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
भारत देश संपूर्ण हिंदू राष्ट्र बनेल. हिंदू धर्माची संस्कृती बाहेरील देश आत्मसात करील. भाकणूककार कृष्णात डोणे महाराज यांची भाकणूक. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, कोकण व अन्य राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड येथील सद्गुरू बाळूमामांचा वार्षिक भंडारा उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच जागरा दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमांनी लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. गेली सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाच्या भक्तिमय वातावरणात, भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत, ढोल कैताळाच्या गगनभेदी आवाजात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात श्री क्षेत्र आदमापूर नगरी भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत भंडारमय झाली. उत्सवानिमित्त जागरा दिवशी बाळूमामांचा गाभारा जरबेरा, ऑर्किड, कार्नेशियन, जिप्सो, डच गुलाब, पुष्पामेघ अशा विविध रंगांच्या, विविध आकाराच्या दहा ते पंधरा प्रकारच्या फुलांनी आकर्षकपणे सजवला होता. तसेच रांगोळी काढणाऱ्या कलाकारांनी विविध रंगातील रांगोळी मंदिरासमोर साकारली होती. विविध भागातील कीर्तनकार, प्रवचनकार यांची कीर्तने, प्रवचने, भजनी मंडळांची भजने, धनगरी ढोल याच्या निनादात आणि मोठ्या भक्तिमय उत्साही वातावरणात भंडारा उत्सव झाला. जागरा दिवशी रात्री उशिरा भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. पहाटे कृष्णा डोणे वाघापुरे यांचा भाकणुकीचा कार्यक्रम झाला. यावेळी धनगरी गाणी, ओव्यांच्या गायनाने भाविक भक्त तल्लीन झाले होते. भारत देश संपूर्ण हिंदू राष्ट्र बनेल. हिंदू धर्माची संस्कृती बाहेरील देश आत्मसात करील. देशात समान नागरिक कायदा येणार. राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. आदमापूर हे गाव दुसरी काशी आहे. बाळू धनगराचा वाडा बघण्यासाठी जगातून माणसे येतील. माझ्या वाड्याच्या पायऱ्या सोन्याच्या होतील. नदीजोड प्रकल्प येईल. दुष्काळी भागात नंदनवन होईल. राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. कोल्हापूरचं राजकारण ढवळून निघल. देशात नवीन कायदा येणार. मोठी महामारी येईल. उष्णतेच्या मोठ्या लाटा येतील. नदी, जलाशय सगळे आटून जाईल. होईल होईल, जय प्रलय होईल. जलाशयाला मोठं भगदाड पडल. वादळ, भूकंप याने जगाची उलथापालथ होईल. भूकंप होईल. गावातला मनुष्य जंगलात राहील. शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील. त्यांचा जय जयकार होईल. हिंदू धर्माची पताका जगात मिरवेल. महागाईचा भस्मासूर होईल. सामान्य माणसाला जगणं मुश्किल होईल.
पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळेल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल. तुम्ही माझी करशिला सेवा तर खाशीला मेवा. नीतिमत्तेनं राहशिला तर सुखात राहशिला. आदमापूरच्या लोकांनी एकत्र राहा. ज्यांच्याकडे धान्य तो शहाणा होईल. वैरणीला सोन्याची किंमत येईल. धान्याची व वैरणीची चोरी होईल. बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल. आदमापुरावर माझा आशीर्वाद राहील.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.